हॅलो एव्हरीवन, मी श्रावणी सोळसकर आणि तुम्ही मला बऱ्याचदा विचारत असता की तुम्हाला ॲक्टिंग शिकायची आहे किंवा आम्हाला तुमच्या प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे, पण बऱ्याच जणांना ही प्रोसेसच माहिती नसते. तर तुमच्या सगळ्यांसाठी एक गुड न्यूज घेऊन आलेली आहे. मी ज्यांच्याकडे 2012पासून नाटकात काम केलं आहे किंवा बऱ्याच ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांच्यासोबत इन्व्हॉल्व्ह राहिली आहे, ते म्हणजे अभिजित वायकर सर, की त्यांची सातारामध्ये अभिव्यक्त ॲक्टिंग अकॅडमी आहे. तर त्यांनीच आता लवकरच ॲक्टिंगचे कोर्स सुरू केलेले आहेत. तर यासाठी तुम्हाला डिटेलमध्ये सगळी माहिती पाहिजे असेल तर खाली मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरला लगेच कॉल करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुमची जर लहान मुलं असतील, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, किंवा तुम्ही स्वतः कॉलेजमध्ये असाल, तुम्ही जॉब करत असाल किंवा रिटायर्ड पण असाल, तर काही हरकत नाहीये. तुम्ही सगळ्या वयोगटातले सगळेजण या ॲक्टिंग वर्कशॉपला तुम्ही जॉईन करू शकाल. याची जास्त माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर जस्ट डायलला सुद्धा सरांचा नंबर अवेलेबल आहे आणि त्यांचं लोकेशन गुगल मॅपला सुद्धा आहे. तर चला, तुम्हाला ॲक्टिंग शिकायची आहे आणि नाटकात काम करायचं आहे, त्यानंतर वेबसिरीजमध्ये करायचं आहे, गाण्यात करायचं आहे, तर आता वेळ कशाला घालवता, लगेच खालच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ॲक्टिंग शिकायला सुरू करा. Thank you.